खडसेंनी नाव न घेता पुन्हा एकदा टीका केलेली आहे नाशिकच्या पालक नाशिकच्या पालकमंत्री पदावरती.
जाऊ द्या, तो काय तो गेलेला माणूस बिचारा, जाऊ द्या. त्यांना म्हणा तुम्ही तुमच्या कोथळी गावामध्ये ग्रामपंचायत निवडून आणा म्हणा एकदा फक्त सात लोकांमध्ये, बस, बाकी आमचं आम्ही बघून घेऊ. मंत्री कोण, पालकमंत्री कोण, आम्ही कोणत्या खात्यावर राहू, आम्ही आमचं बघू. तुम्ही तुमच्या गावामध्ये बोदवडमध्ये एखादं नगरपालिका किंवा ग्रामपंचायत निवडून तर आणा, मग आमच्याशी बोला. माझी काळजी करू नका, मी बरोबर आहे, मी मी बरोबर आहे माझ्या ठिकाणी. तुमची अवस्था काय झाली आहे, दोन दोन वेळा तुम्ही विधानसभेला पडताय, तुमच्या गावातली ग्रामपंचायत नगरपालिका तुमच्याकडे नाही आहे, काय तुमचं तिथे त्या ठिकाणी?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुन्हा एकदा युतीच्या माध्यमातून लढल्या जाणार आहे.
निश्चित आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी या निवडणुका लढणार आहोत, राज्यभरही लढणार आहोत आणि यावेळेला स्पष्ट बहुमत, अतिशय टू थर्ड बहुमत आम्हाला Jalgaon जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सगळ्या संस्थांमध्ये या ठिकाणी मिळेल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.